Mumbai चे मूळ रहिवासी कोळी बांधव, मात्र हाच कोळी बांधव आता Mumbai तल्या कोळीवाड्यातून हद्दपार होतोय की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. कारण झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प राबवण्यासाठी Mumbai महानगरपालिकेनं सायन कोळीवाड्यातील कोळी बांधवांना घर खाली करण्याच्या नोटिसा बजावल्या आहेत. मात्र याला कोळी बांधवांचा मात्र तीव्र विरोध आहे. Mumbai सह ठाणे, पालघर परिसरातील कलेक्टर कलेक्टर जमिनीवरील कोळीवाड्यातील राहत्या घरांच्या जागा सातबारावर रहिवाशांच्या नावावर करण्यात येतील अशी घोषणा विधानसभेत महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली होती. एकीकडे घोषणा होत आहेत, मात्र प्रत्यक्षात नफेखोर बिल्डर, राजकारणी आणि नोकरशाही यांना विविध नियमावलींचा बागुलबुवा करत हे कोळीवाडे उद्ध्वस्त करण्याचा डाव सुरू केल्याचा आरोप कोळी बांधवांनी केला आहे. या प्रश्नावर वेळीच तोडगा निघाला नाही तर आगामी काळात मोठा संघर्ष होण्याची शक्यता आहे.
थर्टी थ्रीसाठी स्टे मिळालेला, म्हणजे थोडा पण मिळालेला, पण तो पण स्टे आमचा रिन्यू स्टे तो पण दोन दिवसात उडवला गेला. इतका त्यांचा आमच्यावर दबाव आला आणि तो स्टे उडवल्यामुळे पुन्हा त्यांना हे झालं नाही, त्यांनी आमच्यावर पुन्हा दबाव करायचं हे केलेलं आहे. तर माझी एकच विनंती आहे की खरंच आमच्या म्हणजे जे स्वातंत्र्य सैनिक किंवा आमच्या आत्ता जे धडाडीचे भूमिपुत्र आहेत, जे आमच्या गावासाठी लढतायत, त्यांना आम-, तुमच्या ह्याच्यातून सर्व ह्याच्यातून मी आव्हान करते की आम्हाला आमचं अस्तित्व परत द्यावा.
कोळीवाडा एस आर एमध्ये कसा जाऊ शकतो? कोळीवाडा आणि एस आर एचा दुरान्वये संबंध नाही. आम्ही इकडचे मूळ भूमिपुत्र आहोत. आम्ही काय कुठून येऊन वसलेलो नाही. आमची आदिम जमात आहे. जे शिवाजी महाराजांनी जे गावठण आणि कोळीवाडे जी संकल्पना शिवाजी महाराजांनी दिली, ती संकल्पना आता हे सरकार उधळू पाहते, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
माझं कळकळीने एकच विनंती आहे, मोदी साहेब जिकडे कुठे असणार तिथे एक्केचाळीस कोळीवाड्यांना तुम्ही आम्हाला भेट द्यावी. एक्केचाळीस कोळीवाडे मी आज सर्व प्रतिनिधी घेऊन तुमच्या भेटीला येते. का आमच्यावर अत्याचार, हा अन्याय का? बायकांच्या याच्यावर तुम्ही हे करणार का? म्हणून आम्ही सहन करणार नाही ही गोष्ट, लक्षात ठेवा. मोदी साहेब आम्ही येतोय.